जंजिरे साहेबांनी दहा मिनिट मागितले होते, त्यांना दहा मिनिट मिळाले होते. मी तुमच्या एवढा वेळ घेणार नाही, कारण तुम्ही म्हटलात की यांना भुका लागली असतील, मला पण भूक लागलेली आहे. त्याच्यामुळं मी पाच मिनिटात माझं अध्यक्षीय मनोगत संपवणार आहे. आज Dada Patil Mahavidyalaya, Mahatma Gandhi माध्यमिक, उच्च माध्यमिक व तांत्रिक विद्यालय तसेच सौ सोना सोनमाळी कन्या विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मवीर जयंती सप्ताह त्यानिमित्तानं असणारी व्याख्यानमाला, त्या व्याख्यानमालेतील हे पहिलं पुष्प ज्यांनी आज या ठिकाणी व्याख्यान दिलेलं आहे, मन आणि स्वविकास असा आजच्या व्याख्यानाचा विषय होता, असे डॉक्टर राजमोहन काळे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे मित्र ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं, ज्यांची पिंपळवाडीला स्वतःची एक कंपनी आहे, त्यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं. माझा एक नेहमी मत असं असतं की प्रत्येकाने आपल्यातला स्व शोधला पाहिजे. आपलं कर्तृत्व काय, आपण कशात पुढे जाऊ शकतो, आपण अभ्यासात पुढे जाऊ शकतो का खेळात पुढे जाऊ शकतो का आणखी कुठल्या क्षेत्रात आपण आपली प्रगती करू, करू शकतो, हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी शोधलं पाहिजे. आणि मग टेक्निकली काय जर आपण पुढे जाऊ शकत असू तर त्यासाठी भाऊसाहेब जंजिरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना जर भेटला तर त्या ठिकाणी आपली तशा प्रकारची प्रगती होऊ शकते. दुसरे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत प्रकाश दांडे सर आहेत, दीपक शिंदे आहेत, विजू काका आहेत, सुभाष तनपुरे आहेत आणि विशेष म्हणजे ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम घडून आला, ज्यांच्यामुळं आपल्याला हे मार्गदर्शन लाभलं, असे या कॉलेजचे अष्टपैलू व्यक्तिमत्व, या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, संपूर्ण शिक्षक स्टाफ असेल आणि इतर सर्व कर्मचारी असतील आणि विद्यार्थी मित्रांनो, विषय अतिशय तुमच्या तुम्हाला समजेल असा. आपण आत्ताच मला वाटतं अकरावीचे सगळे विद्यार्थी आहात.
भविष्यात आपल्याला काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आज नगरकर सरांनी विषय निवडला आणि काळे साहेबांनी आपल्यासमोर तो विषय मांडलेला आहे. आपलं मन काय करतं आणि आपण काय केलं पाहिजे या संदर्भातला तो विषय त्यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. मनाचा आणि मेंदूचा अतिशय जवळचा संबंध आहे असंही त्यांनी सांगितलं मगाशी. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस आम्ही हायस्कूलला असो किंवा कॉलेजला येत असू त्यावेळेस सर काळ वेगळा होता. त्यावेळेस आताची जी काही यंत्र आहेत ती त्यावेळेस नव्हती. आज मुलांच्या हातात मोबाईल आहेत, घरी गेल्यानंतर टीव्ही आहेत. आम्ही हायस्कूलला असताना ही काही नव्हतं आणि आम्हाला विचार करायलाही त्यावेळेस एवढा वेळ नव्हता. सकाळी घरातून बाहेर पडल्यानंतर शाळेत जाणं, शाळेतून आल्यानंतर घरी काय असेल ते काम करणं, कामातून सुट्टी मिळाली तर खेळायला जाणं, म्हणजे अशा प्रकारचे काही वेळ आमच्याकडे नव्हते. त्याच्यामुळे तो काळ खूप सुखी होता असं मला तरी आज तरी वाटतं. आज यांच्या बाबतीत तसं नाहीये, त्यांच्या बाबतीत फार वेगळा काळ आज आपण अनुभवताना पाहतोय. आजची मानसिकता खूप वेगळी आहे. आज आपण जर पाहिलं तर या सर्व विद्यार्थ्यांची मानसिकता खूप वेगळी झालेली आहे. प्रत्येक जण त्या छोट्याशा यंत्रामध्ये गुंतलेला आहे. मगाशी मी जिमखान्यातून ऑफिसकडे येताना पाहिलं, काही मुलं आणि मुली बसले, तास नसेल कदाचित ते बसलेले होते. जे चालत होते त्यांच्या हातात मोबाईल होता, ते बघत बघत चाललेले होते. जे खाली बसलेले होते सर्वजण मोबाईल मध्येच पाहत होते. काय पाहत होते त्यांना त्यांची त्यांनाच माहित असेल, परंतु वेळ मात्र त्याच्यात जात होता, हे सत्य होतं. हे मगाशी मी थोड्या वेळापूर्वी पाहिलेलं आहे. सांगायचा उद्देश एक आहे या ठिकाणी की आपण आपल्या मनाच्या विरोधात वागू शकत नाही हे मात्र सत्य. सरांनी आपल्याला सांगितलं की आपल्या मनाच्या विरोधात आपल्याला वागायचं. ज्यावेळेस मेंदू आपल्याला सांगतो की आपल्याला हे करायचंय, हे केलं पाहिजे, त्यावेळेस आपण त्या पद्धतीने वागलं पाहिजे असं मला वाटतं. नेहमी मागाशी काळे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला दुःख एका गोष्टीचं नक्की होतं पहा, आपण आपला विचार करत नाही. दुसऱ्याची प्रगती झाल्यानंतर मात्र आपल्याला दुःख झाल्याशिवाय राहत नाही. ही वस्तुस्थिती. दुसऱ्याची प्रगती, शेजाऱ्याने जरी गाडी आणली एखाद्याने किंवा चांगलं घर बांधलं तरी आपल्याला दुःख होतं. आपण हा विचार करत नाही की त्यांनी ते केलं ना, त्याच्या पुढे आपण कसं दोन शब्द दोन पावलं जाऊ, या गोष्टीची ही जिद्द आपण आपल्या मनात कधीही बाळगत नाही. हे अतिशय दुर्दैवी. ह्याला कारण एकच आहे, आज आपण वाचनात कमी पडतोय, वाचन आपलं कमी झालेलं आहे. थोडंसं आपण महापुरुषांच्या बाबतीत वाचन केलं पाहिजे, जे पूर्वी घडले. महात्मा गांधींचं उदाहरण मगाशी सरांनी सांगितलं आपल्याला, महात्मा का म्हणायचं. मी मागे एकदा बोलताना हे उदाहरण सांगितलं, तुम्हालाही थोडंसं सांगतो जाता जाता. महात्मा गांधीला महात्मा का म्हणायचं? गांधीजी बॅरिस्टर होऊन आपल्या देशात आले आणि बिहारचं आंदोलन, कामगारांचं आंदोलन सुरू झालं. गांधीजी त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी बिहारला गेले, दिवसभर आंदोलनात सहभागी झाले आणि संध्याकाळी सहज एखाद्या कर्मचाऱ्याच्या घरी चहा पिण्यासाठी त्या ठिकाणी गेले. गांधीजी त्यावेळेस सुटाबुटात होते. चहा प्यायला संध्याकाळी घरी गेल्यानंतर चहा प्यायला गांधीजी थांबले. गांधीजी बसल्यानंतर त्या घरात दोन महिला होत्या. पहिली महिला आली, गांधीजी दर्शन घेतलं, घरात गेली. नंतर दुसरी महिला आली, तिने दर्शन घेतलं, ती परत गेली. त्या ठिकाणी जे काही कामगार त्या ठिकाणी एकत्र आले त्यांच्याशी गांधीजींची चर्चा झाली, काही चहापान झाला असेल. गांधी जायला उठले आणि त्या घरच्या कारभारी माणसाला त्यांनी सांगितलं, त्या महिलांना बोलवा. त्या कारभारी घरात जाऊन सांगितलं की गांधीजींनी तुम्हाला बोलवलंय. परत ती एक महिला परत आली, परत गांधीची चर्चा झाली, ती गेली. नंतर दुसरी महिला आली. गांधीजींना वाटलं की यांचं घरात काय खटकलंय का काय, यांची घरात भांडणं का काय, दोन महिला एका वेळेस का समोर येत नाहीत, हे गांधीजींनी विचारलं. मग घरातला जो कारभारी माणूस आहे त्याने हळूच गांधीजींच्या कानात सांगितलं की आमच्या घरात एकच साडी आहे, जी बाहेर येते ती नेसून येते, दोन साड्या घरात नाही, म्हणजे एवढी भयानक गरिबी त्या काळात या भारत देशात. हे गांधीजींच्या लक्षात आलं. त्यांनी सूटबूट त्या ठिकाणी काढून ठेवला, त्याचा पंचा अंगावर घेतला आणि आयुष्यभर त्या पंचावर राहिले. म्हणून गांधीजी महात्मा आहेत. तर लक्षात घेण्यासारख्या गोष्टी हे आपण महापुरुषांना वाचलं पाहिजे. मोबाईलमधून आपला थोडासा वेळ बाजूला काढलाच पाहिजे. महापुरुष जोपर्यंत आपण वाचत नाही तोपर्यंत आपण आपली प्रगती करू शकणार नाही, हे लक्षात घ्या. मगाशी काळे साहेबांनी सांगितलं, आता बऱ्याचशा ठिकाणी गावोगाव काळे साहेब सप्ते होतात, बरेचसे महाराज येतात त्या ठिकाणी. महाराज सरळ ते कीर्तनातून सांगतात, पैशाला कोंबडी खात नाहीत म्हणते, सरळ सांगतात. पण कुठलाच महाराज दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार घेतल्याशिवाय कीर्तनाला येत नाही, ही वस्तुस्थिती हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराज सांगतात पैशाला कोंबडी, आपल्याला ते बनवतायत हे पण लक्षात घेतलं पाहिजे. पैशाशिवाय ह्या देशात काहीच, जगात काहीच घडत नाही. पैसा असलाच पाहिजे, पैशाशिवाय जगात काहीच घडत नाही. कुणाचं काही ऐकून आपण मात्र मागं हटलं नाही पाहिजे. आपल्याला प्रगती ही केलीच पाहिजे. आज आपण आपल्या देशात काय म्हणतो, हाताला काम नाही म्हणतो. आज जर आपण ग्रामीण भागात शेतकऱ्याला विचारलं तर शेतकरी सांगेल कामाला माणसं मिळत नाही. ही वस्तुस्थिती. काळे साहेब, आम्ही ग्रामीण भागात राहतो, आम्हाला एक लक्षात येतं की शेतकऱ्याला कुठेही कामाला मिळत नाही, माणसं मिळत नाही. आपण म्हणतो हाताला काम नाही, कामाला माणसं नाही, माणसाला काम नाही. ही अवस्था आपल्या देशात झाली आज. कामच करायला लोक तयार नाही. तुम्ही जी मगाशी सांगितलं मुकेश अंबानीचं उदाहरण, त्यांनी जी सवय लावली आम्हाला त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांनी जी सवय लावली मोबाईलची, त्याचा हा परिणाम आहे. आणि दुसरी सवय, केंद्र सरकारने जे ऐंशी कोटी जनतेला जे मोफत धान्य दिलेले, मोफत ऐंशी कोटी जनतेला जे जनतेला जे मोफत धान्य दिले ते लोक सुद्धा कुठेही कामाला येत नाहीत. त्याच्यातलं निम्म धान्य ते विकतात, त्यांचा किराणा माल त्याच्यात भागतो आणि महिना ते तसं काढतात आणि त्याच्यामुळे लोक कुणीही शेतकऱ्याच्या तिथं कामाला येत नाहीत. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि जाता जाता फक्त एक मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज तुम्ही अकरावीला आहात, आज आपण ठरवा आपल्याला काय करायचे भविष्यात. हीच वेळ आहे तुम्हाला ठरवायची. तुम्हाला मैदानावर जायचंय, एखाद्या खेळात तुम्हाला प्रावीण्य मिळवायचे, तुम्ही आज ठरवा. अभ्यासात तुम्हाला पुढे जायचंय, तुम्ही आज ठरवा. एखाद्या कलेत तुम्हाला पुढे जायचंय, तुम्ही आज ठरवा. हे तुम्हाला ठरवावं लागणार आहे आज. हे ठरवल्यानंतर त्या बाबतीत मात्र तुम्ही मागे हटू नका, त्या दिशेने तुम्ही प्रयत्न करा, त्या दिशेने चालण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी जिद्द ठेवा. त्यासाठी तुम्हाला कोणी वेड म्हटलं तरी चालेल, कारण कुणीतरी वेड म्हटल्याशिवाय तुम्ही त्या ज्या ठिकाणी आपल्याला जायचे त्यात प्रगती करू शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही आजच त्या त्या मार्गाने मार्गक्रमण करावं अशी एक माझी अपेक्षा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे पॉझिटिव्ह राहा, काय निगेटिव्ह विचार करू नका. चांगल्याच्या संगतीत राहा. संगत नेहमी चांगल्याची असावी, श्रीमंताची असावी नसावी हा तुमचा प्रश्न आहे. श्रीमंताची अतिशय संगत असेल आणि त्याच्या खिशात जर जास्त पैसे असेल, तुम्हाला कदाचित वाटेल आपल्या खिशात पैसे पाहिजे, तसंही वाटू देऊ नका. आणि अतिशय खाली बी संगत असू देऊ नका. अतिशय खाली बी काय होतंय पहा, नेहमी असं वाटतं अतिशय श्रीमंताची संगत केली की आपल्याला वाटतं की आपण तसं बाहेर वाटायला काय हरकत नाही, परंतु त्या दृष्टीने आपणही प्रयत्न केले पाहिजेत. आपले प्रयत्न तसे होत नाहीत, आपले प्रयत्न तोटके पडतात, आपण त्या दृष्टिकोनातून जात नाही आणि मग आपण नैराश्येत जातो. तसं न होता आपण आपल्या मार्गाने आपल्याला जे ध्येय गाठायचे त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावेत असं मला वाटतं. मग जंजिरे साहेबांनी एक विषय मांडला, एका पुस्तकाचा विषय मांडला. पालकांनी आणि शिक्षकांनी ते पुस्तक वाचलं पाहिजे किंवा आपल्याला सांगितलं पाहिजे. माझं मत असं आहे, त्यांनी सांगितलं पुस्तक तर प्रत्येक पालकांनी वाचलं पाहिजे, शिक्षकांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. पण तुम्ही आता काय लहान नाहीत, अकरावीला आहात म्हणजे तुम्ही काय सतरा वर्षाचे आहात आता. तुम्ही तुम्ही स्वतः ते पुस्तक आणून वाचलं पाहिजे. मगाशी काळे सरांनी सांगितल्याप्रमाणे जी जी पुस्तकं आपल्या ग्रंथालयात महापुरुषांची असतील, ज्यांनी आयुष्यात खूप प्रगती केलेली आहे, अशा सर्वांची पुस्तकं आपण आणावीत, वाचावीत अशी एक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा.